राजकीय क्षेत्रातून एक मोठी बातमी समोर येते. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या खासदार Sunetra Pawar यांनी आज अचानक पुण्यातल्या मोदी बागेत भेट दिली. यावेळी मोदी बागेत स्वतः शरद पवार आणि सुप्रिया सुळे सुद्धा होत्या. त्यामुळे Sunetra Pawar यांनी कुणाची भेट घेतली आणि कशासाठी ही भेट होती याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. Sunetra Pawar या तब्बल तासभर मोदी बागेत होत्या. तर दुसरीकडे काल अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचेच बडे नेते छगन भुजबळ यांनी सुद्धा अशीच शरद पवारांची अचानक भेट घेतली होती. मात्र आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी पवारांना भेटल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. तर या संदर्भात Sunil Tatkare यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
नाही, एक शेवटी असं आहे की कौटुंबिक भेट असेल तर मला माहीत नाही, कारण मी सुद्धा आत्ताच वाहिन्यांच्यावरती ब्रेकिंग न्यूज पाहिली. माझी बैठक संपल्याच्यानंतर मी वहिनींच्या जवळसुद्धा बोलू शकेन किंवा दादांनासुद्धा विचारेन की कदाचित कौटुंबिक भेट असू शकते, कारण काल परवा काय पवारसाहेबांची तब्येत ठीक नव्हती आणि भुजबळांची काल जी भेट झाली ती बेडवरतीच भेट झाली, त्याच्या अनुषंगाने कदाचित असू शकेल.